तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज रविवार आणि या रविवारच्या दिवशी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑफिसमध्ये आलेलो होतो आणि सर्वत्र पूर्ण महाराष्ट्रभर Agristack जी योजना आहे की ज्याला digital public infrastructure for agriculture असं देखील म्हटलं जाईल, आणि ही योजना जी आहे ती राबवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली होती 2024मध्ये, की जो 14 ऑक्टोबरमधील GR होता. आणि साधारणपणे 3 महिन्याच्या पाठीमागे ही जे नोंदणी आहे ती नोंदणी सुरू करण्यासाठी मान्यता देण्यात आली होती. मात्र त्याचे सर्व जे आदेश आहेत ते आदेश कृषी खाते असेल, महसूल असेल यांच्याकडे आत्ता आल्यामुळे सर्व पूर्ण महाराष्ट्रभर एकच धुमाकूळ उडून गेलेला आहे. प्रत्येक शेतकरी जो आहे तो शेतकरी ऑनलाईन सेवा केंद्रांवरती सकाळी उठल्या उठल्या किंवा सर्व जी कामं आहेत ती बाजूला सोडून तिथं पोहोचत आहेत. आता महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत, आता सर्व शेतकऱ्यांना या योजनेबद्दल पूर्णपणे माहिती नाही आणि ही योजना नक्की काय आहे आणि या योजनेची नक्की पार्श्वभूमी काय, त्याचप्रमाणे या योजनेची गरज काय, ॲग्रीस्टॅकची गरज काय आहे, तसेच ॲग्रीस्टॅकची वैशिष्ट्य काय आहेत आणि तसेच ॲग्रीस्टॅकचे जे फायदे आहेत ते फायदे काय असणार आहेत आणि या योजनेच्या समोर असलेली जी आव्हानं आहेत ती काय असणार आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तसेच हा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी तर महत्त्वाचा आहेच, त्याचप्रमाणे जे उमेदवार, विद्यार्थी स्पर्धा परीक्षांसाठी जे अभ्यास करतात, सरळ सेवा असू द्यात किंवा UPSC, MPSC असू द्यात, कोणत्याही परीक्षांचा अभ्यास करत असाल आणि कृषी विषयावरती तुम्हाला जर प्रश्न येत असतील तर हा विषय किंवा हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. कारण समोरच येत असलेल्या ज्या सरळ सेवा आहेत त्यांना याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. एक किंवा दोन प्रश्न या ॲग्रीस्टॅकवरती येऊ शकतात. कारण आत्ता हा जो मुद्दा आहे हा मुद्दा बराच भरपूर अशा चर्चेमध्ये आणि नक्की काय गरज आहे, या शेतकऱ्यांना याचा फायदा आहे का, हे सर्व आपण जाणून घेऊयात. तत्पूर्वी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे Agristack आहे त्याच्यावरती नोंदणी केल्यानंतर शेतकऱ्याची जी सर्व माहिती आहे, फार्मर्स डिटेल आहे, ती येते. मात्र यामध्ये सरकारने फक्त जो डाटा आहे ते डाटा गोळा करण्याचं जे काम आहे ते याच्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये शेतकऱ्याकडून कोणत्याही प्रकारचं त्यांचं बँक खात्याचं तपशील मागितलेलं नाहीये, आता बऱ्याच लोकांचं असं असेल की सारखं बँक खाते बदलत असतात. त्याचप्रमाणे पॅन कार्डची मागणी सुद्धा केलेली नाही, जेणेकरून त्या शेतकऱ्याच्या डोक्यावरती किती कर्ज आहे याचा उल्लेख देखील त्याच्यामध्ये झाला असता. यामध्ये शेतकऱ्याचं फक्त आधार लिंक असल्यापासून त्या ठिकाणी OTP घेतल्यानंतर त्याचा कोणताही एक गट नंबर टाकल्यानंतर सर्व गट सिलेक्ट करण्यास सुविधा, एवढी सुविधा याच्यामध्ये दिली. म्हणजेच शेतकरी, शेतकऱ्याचा आधार लिंकिंग, शेतकऱ्याला मोबाईल नंबर लिंक असलेला, त्याचप्रमाणे शेतकऱ्याचे सर्व गट नंबर म्हणजे सर्व जमिनीची माहिती, एवढ्या चारच गोष्टी याच्यामधून सरकार हे डाटा गोळा करणार आहे का? म्हणजेच बघा, हे सर्व जो डाटा आहे तो कृषी खात्याला जाईल. PM किसानच्या माध्यमातून याला फायदा देण्याचं GR मध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्याचं नाव, त्याचा फोन नंबर आणि त्याची जमीन एवढ्या गोष्टीच फक्त मागवलेल्या आहेत. आणि PM किसानचा हप्ता जेव्हा जमा होणार आहे त्यावेळेला हप्ता केंद्राकडून येतो आणि केंद्राकडून मेसेज शेतकऱ्यांना पाठवण्यासाठी सुलभता येणार आहे. म्हणजेच याच्यामधून दोन फायदे आहेत, शेतकऱ्यांचा डाटा गोळा करणे आणि शेतकऱ्यांना आपले ॲडव्हर्टाईज पोहोचवणे. म्हणजेच एक वातावरण निर्मित देखील याच्यामधून करू शकतं सरकार. आता याच्यामध्ये जो भारत सरकारचा हा जो प्रकल्प आहे, महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे असं म्हटलं जातं, की ज्याच्यामध्ये जो एकात्मिक राष्ट्रीय डिजिटल डाटाबेस आहे तो तयार करण्याचा यामध्ये मानस आहे, की ज्याच्यामध्ये शेतीमध्ये जे सानुकूलित जे उपाय आहेत किंवा जे अनुकूलित उपाय आहेत त्यांना तयार करण्यासाठी, त्यांचं डेटा विश्लेषण करण्यासाठी, त्याचप्रमाणे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI तसेच डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांचे जे सर्व डाटा आहे तो गोळा करण्याचं काम चालू आहे. आणि शेतकऱ्यांना याच्या मागून एकच प्रश्न पडतोय की नक्की आम्हाला याचा फायदा काय, तोच फायदा आपण पाहूयात. तर याच्यामध्ये जो डाटा कलेक्शन आहे, थोडक्यात आपण याला योजना म्हणण्यापेक्षा डाटा कलेक्शनच म्हणूयात, की ज्यामध्ये जो कृषी डेटामध्ये अनेक जे प्लॅटफॉर्म आहेत, आता महसूलकडे जो डेटा आहे, कृषीकडे जो डेटा आहे, तसेच केंद्रामध्ये PM किसानची जी यंत्रणा आहे त्याच्यामध्ये जो डेटा आहे, हे सर्व एक करण्याचं याच्यामध्ये मानस असणार आहे. त्याचप्रमाणे ज्या गरजा आहेत ॲग्रीस्टॅकच्या, त्याच्यामध्ये सरकारने सांगितलेलं आहे की जो डेटा आहे तो गोळा करणे, त्याचप्रमाणे उत्पादकता, की शेतकऱ्यांची उत्पादकता याच्यापासून वाढू शकते असं एक संदेश याच्यामधून दिला. हवामान बदल, की ज्यामध्ये जे हवामान आहे, जे तुम्ही टेम्परेचर आहे किंवा वातावरण आहे किंवा वेदर जे आहे ते चेक करत असतात शेतकरी ॲप्लिकेशनच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे ॲग्रीस्टॅकचं जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन शेतकऱ्यांना मिळणार आहे. तुम्ही हा जो अर्ज आहे तो अर्ज केल्यानंतर तो पेंडिंग असेल, ॲप्रुव्हलसाठी जाईल. त्याच्यानंतर थोड्या दिवसानंतर 4, 5, 6 दिवसानंतर तो ॲप्रूव्ह होईल. त्याच्यानंतर शेतकऱ्याला त्याचा फार्मर ID मिळेल आणि तो फार्मर ID मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना एक ॲप्लिकेशन घ्यावं लागेल मोबाईलमध्ये आणि त्या मोबाईलच्या ॲप्लिकेशनच्या सहाय्यानं सर्व जे माहिती आहे शेतकऱ्यांना सर्व माहिती मिळणार आहे. म्हणजेच त्या ॲप्लिकेशनमध्ये जे हवामान आहे त्याची माहिती असेल, जे प्लॅटफॉर्म आहे, कोणत्या योजना आहेत त्याची माहिती मिळेल शेतकऱ्यांना. त्या ॲप्लिकेशनमध्ये तुमची शेती कोणती आहे, पिकं कोणती आहेत हे विचारलं जाईल. त्याच्यानुसार जे उत्पादन वाढवण्यासाठी विविध जे उपाय आहेत ते यामधून मिळतील. त्याचप्रमाणे बाजारभाव किंवा त्या ठिकाणी रेट किती आहेत प्रत्येक बाजारामध्ये हे सुद्धा मिळण्याची शक्यता आहे. आणि हे डेटाबेस असल्यामुळे ज्या वित्तीय संस्था आहेत त्यांना देखील कर्ज देणं सोपं जाईल असं या ठिकाणी म्हणणं आहे या सरकारचं. तर याच्यामध्ये जे फायदे आहेत, जे फायदे म्हणजेच उत्पादकता वाढेल अशी एक सरकारकडून जे शक्यता आहे ती वर्तवलेली आहे. शाश्वत शेतीवरती भर देण्यात आलेला आहे. आर्थिक सक्षमीकरण, जोखीम कमी करणे, वाढलेले कर्ज प्रवेश, पारदर्शकता, विश्वास. आता हे सर्व जे दिलेलं आहे हे दिलेलं आहे त्याचे फायदे. तर याच्यामध्ये जे Agristack आहे त्याच्यावरती आव्हानं काय असणार आहेत? पहिलं जे आव्हान आहे ते म्हणजेच डिजिटल फूट, म्हणजेच ग्रामीण भागामध्ये जे साक्षरता आहे, डिजिटल साक्षरतेचं जे प्रमाण आहे ते कमी असणार आहे आणि कमी आहेच. ग्रामीण भागामध्ये जे इंटरनेट आहे, इंटरनेटची देखील सुविधा कमी प्रमाणामध्ये आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डेटा गोपनीयता, म्हणजेच प्रायव्हसी. शेतकरी ही योजना आहे, या योजनेमध्ये समाविष्ट होण्यासाठी सरकार आपलं आहे, आपल्या सरकारनं आपल्यासाठीच योजना काढलेली आहे, याचं असं भान ठेवून किंवा असा समज करून आपली जी माहिती आहे ती सर्व माहिती देत आहे.
नक्की ही माहिती सिक्युअर असणार आहे का, हे देखील आव्हानच असणार आहे. कारण या डेटाचा उपयोग जे सत्ताधारी जे असणार आहेत ते आपल्या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी करून नक्कीच घेणार आहेत. म्हणजेच यामध्ये शेतकऱ्यांचा जो डेटा आहे, साधा असू द्यात, शेतकऱ्याचं नाव आणि त्याचा फोन नंबर जरी तो डेटा पोहोचला तरी पण या डेटा गोपनीयतेचा भंगच होणार आहे. त्याच्यानंतर जो पायाभूत सुविधा आहेत, पायाभूत सुविधां म्हणजेच डिजिटल पायाभूत सुविधांचा जो खर्च आहे त्यांचा खर्च देखील महत्त्वाचा असणार आहे. ही देखील आव्हानच आहे. कारण कृषी आणि महसूलकडे ही जर योजना असेल तर कृषी आणि महसूल जे अधिकारी आहेत, जे कर्मचारी आहेत त्यांना हे जे काम आहे हे काम करण्यासाठी देखील वेगळा पैसे देण्यात येणार आहेत प्रत्येक गटानुसार किंवा एखाद्या शेतकऱ्यानुसार ते देखील खर्च आहे. आणि तो जर का त्याचे जी बिलं आहेत ती बिलं या कर्मचाऱ्यांना नाही मिळाली तर ही जी योजना आहे ती योजना मध्येच रखडू शकते. त्यानंतर जे सरकारी संस्था आहेत, तंत्रज्ञान कंपन्या आहेत आणि जे शेतकरी आहेत तसेच जे सरकारी यंत्रणा आहे यांच्यामध्ये जे समन्वय आहे ते समन्वय साधणं या ठिकाणी अवघड असणार. कारण तंत्रज्ञान ज्या कंपन्या आहेत त्या ॲप्लिकेशनमध्ये तुमचा हवामानाचा अंदाज असेल, बाजारभाव असतील, त्याच्यानंतर जे कृषीविषयक जे सल्ले असतील हे देणार आहेत. त्याच्यामध्ये जे तलाठी कार्यालय असेल, महसूल असेल हे देखील त्याच्यामध्ये लॉग इन असणार आहे. म्हणजेच या सर्वांचं समन्वय साधणं खूप या ठिकाणी अडचणीचं असणार आहे पुढच्या भागामध्ये. त्यामध्ये जे शेतकरी आहेत ते शेतकऱ्यांना जे पारंपरिक शेती पद्धत आहे आपण वापरत असलेली, ती पारंपरिक शेती पद्धत वापरत असल्यामुळे या शेतकऱ्यांमध्ये जी डिजिटल प्रणाली आहे त्याच्यामध्ये शंका निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळेच या योजनेला विरोध होऊ शकतो. आता हा जरी विरोध होत असेल किंवा होऊ शकत असेल तरी पण शेतकऱ्यांना याचा फायदा काय होणार आहे? आता बाजारभावासाठी जे ई-नाम आहे किंवा ॲग्रिकल्चर मार्केट्स आहेत त्यांच्याकडून ती सुविधा उपलब्ध होतच आहे. योजनांसाठी सरकारकडून विविध जे कार्यालय आहेत, विविध जे ॲप्लिकेशन्स आहेत त्याच्यामधून योजना मिळतातच आहेत, त्यांची वेबसाईट्स आहेत. पण Agristack हे जे इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याचा मेन जो उद्देश आहे तो उद्देश शेतकऱ्यांना तसेच पूर्ण भारताला या अलीकडच्या 1-2 वर्षामध्ये नाही समजणार. तो उद्देश तुम्हाला समजून येईल अजून 4 वर्षानंतर.
यामध्ये पहिल्यांदा आपण GR बघूयात की 14 ऑक्टोबर 2024चा आहे. यामध्ये देशाच्या अर्थव्यवस्थेचा सर्वांगीण विकास कृषी क्षेत्राच्या विकासामुळे शक्य होणार आहे. वाढत्या लोकसंख्येचा विचार करता अन्नधान्य उपलब्धता, शेती आणि शेती संलग्न व्यवसाय इत्यादी जोपासणे, कृषी माला साठवणूक सुविधा, योग्य बाजारपेठ भाव तसेच कृषी प्रक्रिया उद्योगांना चालना देणे गरजेचं आहे. आणि याच्याच उपलब्धमध्ये जे कृषीमध्ये Agristack ही योजना चालू करण्याचे या ठिकाणी त्यांच्या डोक्यामध्ये आहे, असा त्यांच्याकडे उल्लेख आहे. म्हणजेच अन्नधान्य उपलब्धता, लोकसंख्या वाढत आहे त्यामुळे अन्नधान्याची उपलब्धता तसेच शेती व संलग्न व्यवसाय, कृषी मालाची साठवणूक सुविधा, त्याचप्रमाणे जे कृषी क्षेत्रामध्ये जे योग्य बाजारपेठ आहे, बाजारपेठ असेल, भाव असेल, कृषी प्रक्रिया उद्योग आहेत त्यांना चालना देण्याचे या ठिकाणी नियोजित आहे. मात्र जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या बाजारभावाची जे बाजारपेठेची उपलब्धता आहे, तसेच शेतकऱ्यांचे आत्ताच जे प्रश्न आहेत चालू घडीचे, त्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून ही जी Agristack जी योजना या ठिकाणी सुरू आहे ती देखील या ठिकाणी अडचणीची असणार आहे शेतकऱ्यांसाठी आणि त्याचा थेट असा फायदा शेतकऱ्यांना होईलच याची खात्री नाही. तर यामध्ये जे बीड जिल्ह्यामध्ये 23-24 मध्ये Agristack अंतर्गत आधार जोडणी करण्यास सुरुवात केली, त्याच माध्यमातून डेमोसाठी 6 शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड म्हणजे पीक कर्ज उपलब्ध करून दिले. म्हणजेच असा पूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडतोय की नक्की योजना कोणती येऊ द्यात, पहिल्यांदा बीडमध्ये त्याची अंमलबजावणी किंवा त्याचं डेमो का घेण्यात येतोय? पीक विमा असू द्यात, पहिल्यांदा बीड जिल्ह्याला तो पीक विमा का दिला जातोय? तसेच जे किसान क्रेडिट कार्ड आहे, किसान क्रेडिट कार्ड मोदी सरकारने 6-7 वर्षांपूर्वी अर्ज भरून घेतलेले आहेत, मात्र किसान क्रेडिट कार्ड मिळालेले नाही. तर ती योजना का काढलेली आहे, त्याचा जो फंड आहे त्याचा फंड वाया का घालवत आहेत हे देखील प्रश्न आहे. तसेच जे क्रॉप सोन रजिस्ट्री आहे, आता याचे पूर्णपणे महत्त्वाचे उद्देश जे आहेत, जे उद्देश महत्त्वाचे काय दिलेले आहेत, पहिला उद्देश जो आहे शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेतांचा आधार संलग्न माहिती संच हा गोळा करणं, शेतकऱ्यांचा आणि त्यांच्या माहितीचा आधार संलग्न संच म्हणजेच माहिती गोळा करणं, तसेच हंगामी पिकांची माहिती गोळा करणे, त्याचप्रमाणे शेतांचे भूसंदर्भितकृत जिओ रेफरन्स लँड पार्सल यांची एकत्रित माहिती तयार करणे हा पहिल्यांदा मुख्य उद्देश या योजनेचा आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना जे विविध लाभ आहेत, ज्या विविध लाभ आहेत त्यांचे जे योजनांची जी सुविधा आहे ती शेतकऱ्यांपर्यंत पारदर्शकपणे आणि सुलभरित्या पोहोचवणे हे देखील या योजनेच्या मागचा उद्देश असणार आहे. त्याचप्रमाणे स्वस्त कर्ज असतील, जे उच्च गुणवत्तेचे कृषी निविष्ठा असतील, विपणन असेल, जे तज्ज्ञ मार्गदर्शन आहे यांचा देखील उल्लेख या योजनेमध्ये करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तर मित्रांनो, ही जी योजना आहे या सर्व जे उद्दिष्टित आहे, पण याचे नक्की अपेक्षित फायदे काय आहेत याचं सरकारकडून GR सुद्धा देण्यात आलेला आहे. पहिला जो अपेक्षित फायदा आहे, आता हे सर्व बाजूला राहणार आहे. आता हे जे वरचे सर्व जे उद्दिष्ट आहेत, उद्दिष्ट गेले, आता राहिले फायदे. आता उद्दिष्ट वेगळे आहेत आणि फायदे वेगळे या ठिकाणी GR मध्ये सांगितलंय. पहिलं उद्दिष्ट काय सांगितलं आहे? PM किसान योजनेअंतर्गत अनुदान प्राप्त करण्यासाठी आवश्यकतेच्या अटी पूर्ण करून लाभ प्राप्त करण्यामध्ये सुलभता येईल. तर ती जी सुलभता येणार होती ती ऑलरेडी सर्व यंत्रणा आहेत त्यांच्या माध्यमातून देण्यातच येत होती. त्यासाठी ॲग्रीस्टॅकची काही फायदाच नव्हता, कारण उद्दिष्ट वेगळे आहेत तर सरकारकडून अपेक्षित फायदे वेगळे सांगण्यात येतात. PM किसान योजनेअंतर्गत सर्व लाभार्थी समाविष्ट करून घेण्यास सहाय्य मिळेल, वरचाच मुद्दा आहे. तसेच किसान क्रेडिट कार्ड व कृषी इन्फ्रास्ट्रक्चर फंड, किसान क्रेडिट कार्डचा उल्लेख आपण आत्ताच मागच्या 2 मिनिटांपूर्वी केलेला आहे. फक्त दिशाभूल करण्याचं काम चाललेलं आहे. पीक विमा व शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई देण्यासाठी सर्वेक्षण करण्यास सुलभता येईल. आता सर्वेक्षण करण्यासाठी पीक विमा तसेच जे महसूलचे 7 बाऱ्यांचे जे वेबसाईट्स आहेत त्या या ठिकाणी चालूच होत्या. ई पीक पाहणी आहेच, मात्र या ॲग्रीस्टॅकची काय गरज होती या सर्वांच्या मध्ये. त्याचप्रमाणे किमान आधारभूत किमतीमध्ये खरेदीसाठी शेतकऱ्यांचे नोंदणीकरण करणे. आता ई नाम आहे, त्याचप्रमाणे एक्सपोर्ट नोंदी असेल, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची ज्या नोंदणी आहेत त्यांच्या पिकांच्या या वेगवेगळ्या माध्यमातून चालूच होत्या आणि त्याच्यासाठी ॲग्रीस्टॅकच कशास पाहिजे हा देखील प्रश्न आहे. या बाकीच्या सर्व यंत्रणा ज्या आहेत त्या फेल झालेल्या आहेत, म्हणून ॲग्रीस्टॅक सक्सेसफुल होणार आहे का हे देखील प्रश्न या योजनेच्या मागे आहेच. त्याचप्रमाणे कृषी कर्ज, शेतकऱ्यांसाठी कृषी कर्ज फक्त ॲग्रीस्टॅक नोंदणी केल्यावरच मिळणार आहे का? आधीच जे शेतकरी आहेत त्यांना कृषी कर्ज देण्यासाठी एक बँक तयार होत नाही आणि या नोंदणी केल्यामुळं किंवा एक फार्मर ID काढल्यामुळं लगेच बँक शेतकऱ्याच्या घरी येऊन हे घ्या कर्ज असं म्हणणार आहे का? तसेच निविष्ठा ज्या असतील किंवा इतर सेवा आहेत या सर्व सेवा सुलभता आणण्यासाठी ही ॲग्रीस्टॅक योजना काढलेली आहे. त्याचप्रमाणे जे कृषीविषयक सल्ले आहेत, जे शेतकऱ्यांना संपर्क जो आहे या संधीमुळे वाढीसह नवीन कार्यक्रमांसह विस्तार प्रचारात सफलता प्राप्त होईल. म्हणजेच कृषीविषयक सल्ले विविध संस्थांकडून शेतकऱ्यांना संपर्क, हे जे दोन मुद्दे आहेत, हे दोन मुद्दे म्हणजेच जे स्टँडिंग शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनांची ॲडव्हर्टाइजमेंट करणे आणि त्या योजना कोणाच्या माध्यमातून येत आहेत, स्टँडिंग सरकारच्या माध्यमातून येत आहेत, म्हणजेच त्या सरकारचीच ॲडव्हर्टाइजमेंट होणं हा उद्देश या योजनांच्या मागे असतो. तर मित्रांनो, जे Agristack आहे त्याच्यामध्ये फक्त डाटा कलेक्शन, जे शेतकऱ्यांची जी नोंदणी आहे, पिकांची नोंदणी, अजून तर त्या वेबसाईटवरती पिकांचा उल्लेख कोणता मागणी केलेली नाही, फक्त 7/12 आणि त्यांची जी जमीन आहे एवढीच मागणी आहे. त्याचप्रमाणे भूसंदर्भितकृत भूभाग असणारे गाव नकाशे यांचा माहिती संच. आता कोणत्याही शेतकऱ्याने किंवा कोणत्याही ऑनलाईन सेवा केंद्रवाल्याने कमेंट करून सांगावं की नक्की अर्ज करताना हंगामी पिकांचा माहिती संचाची मागणी त्या अर्जामध्ये करण्यात आलेली आहे का? तसेच जे जिओ रेफर्ड्स जे लँड पार्सल किंवा जे मॅप आहेत, जिओ टॅगिंगचे माप जे मॅप आहेत त्यांची मागणी तुमच्या अर्जामध्ये कुठं आहे का? म्हणजेच फक्त फार्मर रजिस्ट्रीचा उल्लेख याच्यामध्ये केलेला आहे आणि तोच तुमच्या अर्जामध्ये पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, याचा नक्की फायदा होईल का नाही हे पुढे येणारा काळच ठरवेल. मात्र या योजनेमुळे तर शेतकरी तर आपले कामधंदे सोडून पळत आहेतच, मात्र जे सरकारी यंत्रणा आहे ते देखील सरकारचा आदेश म्हणून हे पूर्ण करण्यासाठी पळत आहे. तर आपली एकच अपेक्षा आहे की नक्की या ॲग्रीस्टॅकच्या मार्फत जे शेतकऱ्यांना जे विविध ज्या योजना आहेत, ज्या लोकांचे PM किसानचे पैसे बंद झालेले आहेत, त्यांचे सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर असून सुद्धा त्यासाठी जे महसूल कार्यालय आहे, कृषी कार्यालय आहेत, यांच्याकडे वर्षानुवर्षे 2-3 वर्षे शेतकरी जाऊन देखील त्यांचे पैसे चालू झालेले नाहीत. मात्र याच्यामार्फत जर पैसे चालू होणार असतील तर ते नक्की व्हायला पाहिजेत आणि ते होतील का नाही हे आपल्याला पुढील येणारा काळच ठरवेल. मात्र शेतकऱ्यांनी फक्त या सरकारच्या योजनांकडे लक्ष देणं आवश्यक आहे, कारण बीड पॅटर्न प्रत्येक योजनेमध्ये पहिल्यांदा राबवण्यासाठी प्रत्येक योजना ही काढली जात आहे का हा देखील प्रश्नच आहे. यामध्ये जे उद्दिष्ट आहेत ते उद्दिष्ट वेगळेच आहेत आणि जे अपेक्षित फायदे आहेत ते वेगळेच आहेत. म्हणजेच फक्त शेतकऱ्यांना पैसे देताना, विविध शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांचे पगार देताना, त्याचप्रमाणे ज्या विविध योजना आहेत त्यांचे अनुदान देताना सरकारी तिजोरीवरती ताण पडतोय का?
असल्या ज्या योजना आहेत की ज्यांचा पुढे जाऊन काहीच फायदे होणार नाहीत, फक्त त्यांचा खर्च दाखवण्यासाठी, शेतकऱ्यांना, नागरिकांना, जनतेला भुलवण्यासाठी या योजना करत असतील, तर नक्कीच याच्याकडे सर्व नागरिकांनी लक्ष दिलं पाहिजे. तर मित्रांनो, हेच होते या व्हिडिओच्या माध्यमातून की नक्की या ॲग्रीस्टॅकचे जे उद्दिष्ट आहेत ते काय आहेत, आव्हानं काय आहेत, याच्यापासून काय अपेक्षित फायदे होऊ शकतात, शेतकऱ्यांना काय तोटे होऊ शकतात, हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ह्या मुद्द्यांचा फायदा नक्कीच शेतकऱ्यांना होईल. त्याचप्रमाणे जे उमेदवार, जे विद्यार्थी MPSC किंवा UPSC सारख्या परीक्षा देत आहेत त्यांना देखील याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, आता भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन विषयासह. धन्यवाद.